अमरावती ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये साजऱ्या होणाऱ्या उत्सवांच्या दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या दृष्टीने पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव यांनी अवैध धंद्याचा समूळ नाश करण्याबाबत अमरावती ग्रामीण घटकातील सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहे. या दरम्यान पोलीस स्टेशन येवदाचे ठाणेदार यांना मिळालेल्या माहितीवरून पिंपळोद येथे काही लोक पाटीलपुरा परिसरामध्ये जुगार खेळत असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. या आधारे ठाणेदार आशिष चेचरे यांनी तात्काळ दखल घेत जुगार अड्ड्यावर धाड टाकली असता एकूण 17 आरोपी हे 52 पत्त्यांचा हारजीतचा जुगार खेळ खेळत असताना आढळून आले. सदर आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून जुगाराचे साहित्य व रोख रक्कम असा एकूण 98,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींविरुद्ध महाराष्ट्र जुगार कायद्याअंतर्गत कायदेशीर कार्यवाही करण्यात आली आहे. ही कार्यवाही उपविभागीय पोलीस अधिकारी गुरुनाथ नायडू यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस स्टेशन येवदाचे ठाणेदार आशिष चेचरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक अंमलदार प्रवीण वानखडे, पंकज नळकांडे, अनिल भटकर, रोशन टवलारे, शुभम शर्मा, अजय युवनाते, विशाल कौलकर, विलास सोनवणे, महिला पोलीस आरती खवले, चालक दिनेश राठोड यांच्या पथकाने पार पाडली आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.